हॅलो.
हॅलो, हा संदीप बडगुजर बोलत आहात का?
हा मॅडम, बोला.
हा, युवा गर्जना म्हणून तुमचं न्यूज आहे ना?
हो.
हा, त्यात एक न्यूज अ, बघितली, आता माझ्याकडे आली आहे. अ, अ, मोकाट कुत्र्यांबद्दल.
कोणती मॅडम? बरोबर.
हा, तर तो काय विषय आहे, मॅटर थोडा सांगू शकाल का? मी पीएफए कडनं बोलते, पीपल फॉर एनिमल्स, मेनका गांधीच्या ह्याच्यातून.
अ, मॅडम, असं झालं, परदेशीपुरामध्ये एका वयोवृद्ध व्यक्तीवर मोकाट कुत्र्याने जीवघेणा हल्ला केला आहे.
हम्म. हा.
त्यांच्या पायाला पंधरा ते वीस टाके पडले. त्यांच्यावर सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हम्म. मग किती?
मग काय, ती मोठी समस्या आहे ना मॅडम ती, आमच्या लहान मुलं.
नाही, नंदुरबारमध्ये लोकसंख्या किती आहे एकूण तुमची?
नंदुरबार जिल्ह्यात?
हा, तुमच्या पूर्ण ह्या शहरात, म्हणजे जितके तुम्ही नावं टाकले ना त्याच्यात, गिरीविहार वगैरे जे काय कुत्रे मोकाट फिरताय, तर मग तिथून एकूण लोकांची संख्या किती आहे आणि आजपर्यंत त्या संख्येमधून किती लोकांना कुत्रे चावले?
हा, बरोबर. अ, आता ते मॅम त्याच्यामध्ये दोन तीन वर्षापूर्वी एक ला- बालिकेचा मृत्यू झाला आहे.
हम्म.
आपला इथे काय म्हणता, आपला शाह हायस्कूलच्या बाजूला ते कोणते नेहरू नगरला.
हम्म. नंतर अजून केसेस दाखवा मला.
हम्म. आणि आता एक आमच्या परदेशीपुरामध्ये एक महिलेला चावलं दोन चार दिवसापूर्वी.
हम्म.
आणि काय बाकीचे आणि समोर नाही येत, मग बाकी त्यांचे ते प्रायव्हेट इलाज करून घेतात ते.
हम्म. हं. आणि मला आता तुम्ही जो हा सर्व्हे केला आहे ना, की कुत्र्याने असं केलं, तसं केलं, तर हा एक सर्व्हे असाही करा, की बिना हेल्मेटचे किती लोकं मेले, म्हणजे नंदुरबारमध्ये किती लोकं मेले किंवा चोरी चकाटी किती झाली, तेही सर्व्हे करा आणि अ, आजाराने किती मेले किंवा ॲक्सिडेंटमध्ये किती मेले आणि ही सगळी टोटल करून त्याच्यात कुठली संख्या जास्त आहे त्याच्यावर देखील बंदी घाला.
हो. हा. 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 म्हणून तुम्ही आम्हाला सुचवताय का, म्हणजे काम सोपताय काय?
नाही, नाही, काम सांगते, मी पीएफए पेजकडनं बोलते.
हो ना, मग हा.
हां, तर ही जी बातमी केली ना, तो विषय कसा होतो माहिती आहे का?
कसा होतो?
डायरेक्ट म्हणजे एक कुत्रा चावला म्हणजे सगळे कुत्रे उचलून फेकायचे.
हा.
असा विषय होतो, म्हणजे असा गैरसमज लोकांमध्ये निर्माण होतो. तर लोक हां, तर मग अशी न्यूज टाकू नका तुम्ही, की त्या मुक्या प्राण्या
हा. कसं काय टाकू नका मॅडम? मुत्र मोकाट कुत्र्यांची समस्या आहे, कसं काय टाकू नका?
मो नाही, मग नगरपालिकेला सांगा ना, नगरपालिका पैसा देतो.
मग नगरपालिकेला नगरपालिकेला सांगितलंय ना, नगरपालिकेच्या सीओची तुम्ही ते कमेंट नाही ऐकली का बाबा?
त्यांना नगरपालिकेला नगरपालिकेला सांगा, की कुत्र्यांचं उचलून टाकायचं नाही.
प्रतिक्रिया नाही ऐकली का? सांगितलंय ना. अहो मॅडम, मी काय म्हणतो, अहो मी काय म्हणतो ऐकताय का?
त्यांच्या ऑपरेशनमध्ये भर घाला.
नाही, त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही तो.
नाही, नाही, नाही. तुम्ही ही न्यूज टाकली आहे. तुम्ही ही न्यूज पसरवली आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हां, तर ही न्यूज तुम्ही केली आहे ना, मग तुम्ही त्याच्यावर सर्व्हे केला का?
हो, बरोबर.
सर्वे केला म्हणजे आमच्या घटना आहे ना, रेफरन्स म्हणजे तुमच्या रेफरन्स रेफरन्स देतो ना.
तुमचं तुमचं सर, हे बघा, हे बघा, तुम्ही माझे दुश्मन नाहीये, मी तुमची दुश्मन नाहीये.
नाही, विषय तो नाही मॅडम, तुम्ही सांगताय ना की तुम्ही नगरपालिकेला सांगा असं.
ऐकून घ्या. तर काय सांगायचं माहिती का?
नगरपालिकेचे सीओ नगरपालिकेचे सीओ साहेब आहेत ना.
ही न्यूज ऐकून घ्या, ही न्यूज व्हायरल करण्याच्या आधी नगरपालिकेला सांगायचं, की कुत्रे उचलणे हा त्याचा हे नाहीये.
हा हा
तुम्ही तुमचं काम काय करताय? ऑपरेशन सगळ्यात आधी त्यांचं न्यूट्रल करायचं. पिल्लं होऊ नये, त्यांची संख्या वाढू न नये.
हा.
हे नगरपालिकेवाले पैसे खाऊन जातात आणि त्यांचे ऑपरेशन करत नाही.
हे बघा, नगर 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 नगरपालिका मग नाही, मी काय म्हणतो, मग नगरपालिका त्यांचे काय काम करते ते त्यांना माहिती, आमच्या त्यांना सुचवणं काम आहे.
मग ते ना मग ते तुम्हाला माहिती नाही ना. ते तुम्हाला माहिती नाही.
हा.
मग तुम्ही फक्त हे लोकांमध्ये भीतीचं निर्माण होऊन जातं ही न्यूज ऐकून. मग लोकं डायरेक्ट नगरपालिकेवर काय सांगता?
अहो भीतीच निर्माण आहे, तुम्ही नाही, भीतीच निर्माण आहे लहान लहान मुलांचे, लहान लहान मुलं काय त्यांना कधी काही कुत्रं चावून गेलं भीती नाहीये.
माझं ऐकून घ्या. आणि कुत्रं चावलं, उद्या उठून व- वाईट साईट प्रसंग होतात लहान मुलांजवळ, तर तुम्ही घरात कोंडून ठेवणार का? तो मुका प्राणी आहे, तो बोलू शकत नाही.
आम्ही कुठं म्हणतोय मग आम्ही
एक कुत्रा चावला तर सगळे कुत्रे, एका माणसाने बलात्कार केला तर माणूस जाती संपवते का?
आम्ही कुठं सांगतोय संपवा असं?
हा, माणूस जाती संपवून देतात का?
आम्ही आम्ही संपवतोय का? नाही, आम्ही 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 असं म्हटलंय की कुत्र्यांना मारून टाका किंवा त्यांना तुम्ही.
नगरपालिका उचलून तुमच्या ह्या अशा ॲक्श- अशा ह्या न्यूजमुळे नगरपालिका गुपचूप कुत्रे उचलते आणि अशा ठिकाणी जाऊन फेकते तिथे कुत्र्यांना खायला भेटत नाही. अशा न्यूजमुळे.
हो मग मॅडम, तुम्ही नगरपालिकेची नाही, मग तुम्ही नगरपालिकेशी कॉन्टॅक्ट करा ना मॅडम, असं म्हणतोय मी.
मी कशाला? न्यूज तर तुम्ही छापली आहे, मी तुम्हाला कॉल करेल ना. मग तुम मला असं सांगायचं, तुम्ही नगरपालिकेला सांगा, त्यांच्यावर ऍक्शन घ्या, कुत्र्यांवर नका ऍक्शन घेऊ.
हा ठीक आहे, मी आता याच्यावर मी याच्यावर हो ठीक आहे.
तुम्ही सांगा की तुम्ही ऑपरेशन करा कुत्र्यांचे.
ओके ठीक आहे, ठीक आहे, चालेल. ओके ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हा, आणि पुन्हा अशी न्यूज नकोय मला.
हो ठीक आहे.
सर्वे करा आधी सगळा.
मॅडम, आपण कोण बोलताय मला नवीन सांगा, मी समजलं नाही मला.
मी मेनका गांधी, पीएफए पेज आहे त्यांचं, पीपल फॉर ॲनिमल्स, त्यांच्याकडून बोलते.
बरोबर. ओके ओके ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा।
इधर।
हमारा।